हे आहे रस्त्याच्या कडेला अतिशय दिमाखात उभं असलेलं भव्य दिव्य असं मोहाचं झाड. परंतु या उन्हाळ्यामध्ये शेतकरी बांधवांनी आपल्या शेताचे बांध पेटून दिल्यामुळे या झाडाचं खोड पूर्णतः जळालेलं आहे. याच्यामुळे वाऱ्या वावधानामुळे हे झाड कधी कोसळून पडेल हे सांगता येत नाही. आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपल्या शेताचे बांध बंधोरे पेटू नये, कारण त्यामध्ये झाडांना इजा होते. बांधावर उगवलेली जी छोटी मोठी झाडं असतात तर ती त्यामध्ये नष्ट होऊन जातात, मित्रकिडे नष्ट होतात आणि त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. आपणास नम्र विनंती आहे, कृपया.